वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख prakash ambedkar यांनी मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणाऱ्या manoj jarange patil यांच्यासोबत घातपात होण्याची भीती व्यक्त करत सरकारला याबाबत आवाहन केले आहे. ज्या प्रकारे jarange patil यांचं आंदोलन सुरू आहे त्यामुळे अनेकांना धक्का लागण्याची शक्यता आहे. त्या धक्क्यापोटी अनेक जण धास्तावलेले आहेत. jarange patil हे टोकाची भूमिका घेत आहेत हे आता समोर आलं आहे. तेव्हा त्यांना देण्यात येणारे मेडिसिन किंवा ज्यूस हे आधी तपासावेत आणि नंतरच त्यांना देण्यात यावेत. jarange patil यांनी निजामी मराठ्यांना आव्हान दिल्याचे दिसत आहे, त्यामुळे त्यांची दक्षता घेणं गरजेचं आहे. jarange यांच्या आंदोलनामुळे मोठी राजकीय उलथापालथ होईल असं मला स्पष्टपणे दिसत आहे, असं prakash ambedkar यांनी म्हटलं आहे. सरकारच्या निर्णयाबद्दल बोलताना prakash ambedkar म्हणाले की manoj jarange patil यांनी मराठा आरक्षणाच्या लढ्याला राजकीय लढा केला पाहिजे. कुणबीच्या संदर्भातील मागण्या मान्य झाल्याचे दिसत आहे. आता गरीब मराठ्यांच्या संदर्भातील प्रश्न शिल्लक राहिला आहे. सरकार म्हणत आहे की शिंदे आयोगावर तो प्रश्न अवलंबून आहे. वीस तारखेला विशेष अधिवेशन बोलावलं आहे. विशेष अधिवेशनाचा मसुदा काय आहे तो अजून सरकारने सादर केलेला नाही. त्यामुळे गरीब मराठ्यांचा प्रश्न त्यामध्ये आहे का हे कळायला मार्ग नाही. राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, अण्णासाहेब पाटील, शशिकांत पवार यांच्या नावाने अनेक संघटना निघाल्या, पण त्यांनी जमी मराठ्यांनी जिरवून टाकल्या. jarange पाटलांना एवढंच सांगतो की वीस दिवसांच्या आतमध्ये आचारसंहिता लागेल आणि आचारसंहिता लागली की कोणताही निर्णय होणार नाही, असं म्हणत आंबेडकर यांनी जरांगेंना सावध राहण्याचा सल्ला दिला आहे. दरम्यान राजकीय पक्ष हे देशाच्या एकसंधतेने प्रतिनिधित्व आहे. पक्ष संपला तर मग देशात एकता दाखवण्याचे माध्यम संपवण्याचे काम हे नार्वेकरांनी बौद्धिकतेने केले आहे. हा देशावर परिणाम करणारा निर्णय राहणार आहे. येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत हा चर्चेचा विषय राहील असं मी मानतो, असं prakash ambedkar म्हणाले. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, prakash आंबेडकरांचं हे म्हणणं बरोबर आहे की नाही आम्हाला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एक पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये.